हे हॅलो नमस्कार, मी स्वाती पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर सगळ्यात पहिलं मोटर लावून येऊ आपण, कारण मावशी ते शेतात गेले तर वाटतं आमची घर मालकीन, मग आपल्या टाकीमध्ये पाणी नाही, तर चला आपण सगळ्यात आधी मोटर लावून येऊ, म्हणजे कशा घरातले पटपट सगळे कामं होतात. मावशी ते शेतात गेले वाटते.
मम्मी पुढं
दादू गेटची चावी घे रे, गेट लावलेलं वर अडकून ठेवलेली आहे.
बिना चप्पल आलोय.
तू का नाही घातली चप्पल?
जाणी आहे
जानी नाही, जानी कुठे गेली काय माहित. हे इकडे बसली जानी.
मम्मा,
हो कशी बसली बघ. चल
बिना चप्पल आलो.
हे मला मोटर लावायची, दुकानात नाही चालले मी. बापरे एवढं मच्छर आहे नाही तर सारखं
चल चल.
येतंय का? याचे काय कॉक वगैरे मला काय माहिती नाही, मी कधी वरती लावत नाही, मावशीच भरत असतात पाणी.
आणि ठेव नाही वाटत, ठेव
अहो तो बंद आहे ना, बघा वरती पाणी. चल पाणी फायनली पाणी चढवले वरती. हे बघा आमचा कंपो थोडीशी कोडतोय.
चल ग.
चल ग म्हणजे मोटर लावून आले आणि नंतर मग दीदीचं दोन दिवस झालं माझ्या मागं होतं की मला नाही का डोसा खायचा आहे. म्हटलं ठीक आहे आज बनवूनच टाकते. तर मी पीठ नाही का भिजायला घातलं होतं कालच आणि हे पहा मस्त पीठ तयार झालं होतं. आता थंडीचे दिवस होता म्हणून जास्त काय तयार होत नाही, पण बऱ्यापैकी चांगलं झालं होतं. आणि इकडे बटाटे ना शिजवून घेतले होते, जे की बटाट्याची चटणी बनवायची. आता दीदीचं खूप दिवस झालं माझ्या मागं चालू होतं की मला डोसा खायचा डोसा खायचा. म्हटलं ठीक आहे आज बनवू आपण. तर तिच्या मनासारखं नाही केलं तर फुगून बसते ती, अजिबात कोणाशी बोलणार नाही. जेवणातसुद्धा तिचं तसंच आहे. जर तिच्या आवडीची भाजी असेल तर ती जेवण करते, नाहीतर चिडचिडेपणा करते, नाहीतर मग म्हणते मला भूकच नाही, मला जेवणच नाही करायचं, अशी तिची बडबड चालू असते. पण तिचं मला ऐकावंच लागतं, कारण ती उपाशीच राहते आणि आधीच हाई काळीमुडी आणि त्याच्यात पण उपाशी म्हटल्यावर अवघड होऊन जाईल. तर म्हटलं चला बटाटे चटणी बनवून घेऊ. तर बटाटे चटणी ते मी बनवून घेतली. आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तर बघतात पण व्हिडिओ लाईक करत नाहीत, तर प्लीज असं करू नका, तुमच्या सपोर्टाची गरज आहे. तर आता हा तवा आहे ना, तो मी पहिल्यांदाच आज यूज करते डोसा तवा, कारण याला नाही का आणून दोन अडीच महिने झाले असतील.
मी घेतलेलं. त्याच्यानंतर मी एकदा याच्यावर डोसा बनवला नाही. तर म्हटलं चला आज बनवूनसुद्धा पाहू. दीदी बोललीच होती मला खायची, तर म्हटलं त्यानिमित्तानं तव्याचा वापरसुद्धा करू आज आपण. तर छान प्रकारे डोसे तयार झाले होते. मोठाले डोसे बनवायचे होते मला, पण व्यवस्थित काय बनत नव्हते, निघत नव्हते व्यवस्थित, कारण कसं तेव्हा तवा नवीन आहे ना आणि अजून सेट नाही बरोबर. तर जशी जमते छोटी छोटी डोसे बनवून घेतली आणि मग दीदीला दादाला नाश्त्याला दिले. त्या दोघांनीसुद्धा नाश्ता वगैरे केला. पाच वाजता गेले आणि मुलांना शाळेतून घेऊन आले. आज भाऊजीला जरा काम होतं आणि मीनाक्षीचा साडेचारला पेपर होता म्हणून ती लवकरच गेली होती. म्हटलं आता माझ्यावरच बाळी, मग मी चेंज करून मुलांना आणायला गेले आणि शाळेतून त्या दोघांना घेऊन आले. आल्यावर जी आपली प्रोसेस असते ती चालू झाली, सगळ्यांसाठी चाय पाणी वगैरे. घरी आले आल्याच दोघांनीसुद्धा टिफिन मला खोलून दाखवले की मम्मा आज आमचा टिफिन फिनिश झाला आहे. तर आज दोघांनी आग्रहाने नाही का डोसा नेला होता. मी बोलले होते ना डोसा नका नेऊ बाळा, पण काय दोघांनी पण ऐकलं नाही, बोलले नाही आम्हाला न्यायचा. म्हटलं ठीक आहे घेऊन जा. मग दोघांनी पण डोसाच नेला होता. आणि पाऊस तर अजिबात थांबत नाही, आमच्याकडे सारखा पाऊस चालू आहे. दुपारी आम्ही थोडंसं झोपलो आणि बाहेर कपडे सुकायला घातले होते. कधी पाऊस आला हे कळलंच नाही. मी दरवाजा वगैरे गॅलरीमध्ये लावून घेतला होता आणि पूर्ण माझे कपडे जे आहेत ना पूर्ण भिजून गेले, मला तपाससुद्धा नाही लागला. मग शाळेतून आल्याच्यानंतर काहीतरी पाहिजे यांना खायला, तर म्हटलं तर तुम्ही खा. कालपासून माझ्या मागं असू लागलं माझ्यासोबत काहीतरी खेळ काहीतरी खेळ. तर काल नाही का मीनाक्षी दिदीला मी चिकन आणायला बाहेर पाठवलं होतं बरं, तर मला बोलला त्या बाहेर गेल्यात ना तर तू माझ्याशी काहीतरी खेळ. म्हटलं ठीक आहे बाळा, स्वयंपाक झाल्याच्यानंतर नक्की खेळेल. आणि मग माझ्या मागे लागलं की पटकन स्वयंपाक कर. आणि मी स्वयंपाक करायला बसले ना, चपात्या करायला घेतल्या तर म्हटलं मला पण पीठ दे, मला पण स्वयंपाक करायचं. त्याचं असं माझ्या मागं चालू असतं काही ना काही काही ना काही चालूच असतं त्याचं. तर म्हणजे त्याच्या पप्पाशी नाही तर माझ्याशी जास्त जमतं. कुठल्याही गोष्टी मला सांगतो. शाळेतून आल्याच्यानंतरसुद्धा सर्व गोष्टी माझ्यासोबत शेअर करतो. पप्पाला जरा घाबरतो, कारण ते नाही का त्याच्यासारखे ओरडत असतात, कारण त्याचा चिडचिडेपणा, ओरडणं, खेळणं त्याचं अगदी जास्तच वेगळंच आहे त्याचं, म्हणून त्यांना सहन नाही होत. आणि कामावून आले आणि घरात जर चिडचिडेपणा किंवा दोघंजण खेळत असतील, आरडाओरडा करत असतील तर मग ते डायरेक्ट फटके देतात आणि म्हणतात की अभ्यास करीत बसा. त्याच्यामुळे तो काय करतो, त्यांच्याकडं ते आलं ना ते आले घर शांत बसतात बसतोय आणि मग माझ्याजवळ बघ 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 करायला लागतो. तर आता मी चपात्या बनवत होते तर मला बोललं मी पण चपात्या बनवतो, तुझ्या पटकन चपात्या होत्या ना, मग तुझ्या चपात्या झाल्या माझ्यासोबत तू काहीतरी खेळ. म्हटलं ठीक आहे. मग तेवढ्यात मीनाक्षी आली. तर मीनाक्षीचा आज पेपर होता, जे की ती पोलीस भरती करते, तर आज पेपर होता. तर ती मला दाखवत होती, तिला विचारलं मी किती मार्क पड पडले वगैरे, तर मला सांगत होती. तर मीनाक्षी आमची खूप हुशार आहे, झालं एक वर्ष झालं ती करते फक्त प्रॅक्टिस वगैरे खूप छान आहे, ग्राउंड वगैरे पण सगळं काही परफेक्ट आहे तिचं, गोळाफेक वगैरे आउट ऑफ आहे, फक्त थोडं रनिंग थोडंसं पाहिजे. तशी हुशार आहे अभ्यासात तर एकदम हुशार आहे ती. कधी तिला शंभरपैकी शंभरचा मार्क सॉरी शंभर मार्काचा पेपर असेल तर तिला सत्तर ऐंशी असे मार्क पडत असतात. आता सत्तर पडलेले मार्क आहेत. तर हे पहा, म्हणजे तशी हुशार आहे ती, तिचा काही प्रॉब्लेम नाही. तर असा आमचा कालचा दिवस लागला राहिला. चला इथेच थांबते, बाय बाय.